विधानसभेला महाविकास आघाडी एकशे ऐंशी जागा जिंकणार असा दावा खासदार Sanjay raut यांनी केलाय. लोकसभेला सर्वे फेल ठरले, विश्वास ठेवू नका असं देखील त्यांनी सध्या जे सर्वे समोर येत आहेत आगामी निवडणुकांच्या संदर्भातले त्याबाबत बोलताना भाष्य केलेलं आहे.
टाइम शोन म्हणजे काय, वरून ब्रह्मदेवाचा सर्वे आहे का? याच लोकांनी सर्वे दिला होता ना की मोदींना साडेतीनशे जागा मिळतील. हेच ते लोक आहेत की तीनशे पन्नास भारतीय जनता पक्ष लोकसभेला, महाराष्ट्रामध्ये चाळीस, हे सगळे भाजप मिळून, shivsena, congress आणि राष्ट्रवादी आम्ही एकशे पंच्याहत्तर ते एकशे ऐंशी जागा शंभर टक्के जिंकतोय. या सर्वेवरती विश्वास ठेवू नका. हे सर्वे जे आहेत, हे जे सर्वे येत आहेत, हे लोकांना गुमराह करण्याचा प्रकार असतोय. हे त्यांचं काम सुरू झालं याचा अर्थ महाराष्ट्रातले सत्ताधारी पराभूत होत आहेत.
मला खरंच यातलं एक तर मी सर्वे पाहिलेला नाही. सर्वेचा साईज किती आहे? आम्हाला किती दिलेत? मागच्या सर्वेमध्ये माझं काय झालं माहिती होतं ना? ह्याच ह्यांनीच माझी सीट गेलेली दाखवली आहे ह्याच सर्वेने, आणि मी दीड लाखांनी जिंकले.
आतापर्यंतच हा सर्वे म्हणजे एक आठवडा दहा दिवसाच्या अगोदरचा सर्वे असणार निश्चितपणे केलेला, आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही ते इक्वलला दाखवत असाल तर आता ह्या ज्या लाडक्या बहिणीचे जे आहे चार चार हजार कोटी रुपये पडत आहेत आणि त्याचा जल्लोष जो आहे, मला स्वतःला अनेक ठिकाणाहून त्याचे जे फीडबॅक येत आहेत आणि अतिशय आनंदाचं वातावरण आहे. ज्या काही योजना नवीन ह्या mahayuti सरकारनं महाराष्ट्रातील जनतेसाठी आखल्या आणि त्याची अंमलबजावणी सुरू झाली, त्याचा निश्चितपणे परिणाम हा सकारात्मकरित्या पॉझिटिव्हली हा mahayuti पक्षा सरकारसाठी होणार आहे.